सौ रिता मोटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त डॉक्टर व्ही एस नेर्लेकर मूकबधीर शाळा इस्लामपूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन. अपेक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इस्लामपूर, जिया उर्फ बालम मोमीन, समीउल्ला मोमीन मित्रपरिवार, गौरव नायकवडे युवाशक्ती, जयवंत आबा युवाशक्ती इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने सौ रिता मोटे यांच्या वाढदिवसानिमित्त 5 फेब्रुवारी डॉक्टर व्ही एस नेर्लेकर मूकबधीर शाळा इस्लामपूर येथे महाआरोग्य शिबिर पार पडलं. या शिबिराचे उद्घाटन संस्थापक रानमाळे पाटील मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यावेळी समाजसेविका सुनीता माने, समाजसेवक आझर जमादार, जिया उर्फ बालम मोमीन, समीउल्ला मोमीन, मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक तांबोळी सर तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या शिबिराचा लाभ परिसरातील लोकांनी आणि शाळेतील मूकबधीर मुलांनी, कर्मचारी वर्गाने घेतला. त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि येणाऱ्या पाहुण्यांना दुपारचे जेवण ही समाजसेविका सुनीता माने यांच्याकडून देण्यात आले.